हॅलो नमस्कार, मी सारिका. सारिका या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी एका कस्टमरचे किती गाऊन पीस आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं कटिंगसुद्धा दाखवणार आहे. हे बघा,
अच्छा, वो भी इंटरनेट पे ही आता है।
एका कस्टमरचे हे एवढे, हा एक आहे, हा बघा, हा एक आहे. सुंदर सुंदर गाऊन पीस आहेत. हा बघा, हा एक आहे, मस्त त्याच्यावरती डिझाईन छान आहे. पूर्ण हा मधी पार्ट येऊन हा बाजूने येईल असा आहे गाऊन पीस. आणखीन हा एक आहे. एकूण पाच गाऊन पीस आहेत त्यांचे. हे ते मला दोन दिवसामध्ये शिवून द्यायचे. पूर्ण हे गाऊन पीस त्याच्या गाऊन शिवून द्यायचे आहेत. कटिंगसुद्धा मी दाखवते आणि गाऊन तयार झाल्यावरती कशा वाटतात त्यासुद्धा त्यासुद्धा तुम्हाला मी दाखवते गाऊन. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा, ही माझी मेजरवही आहे. त्याच्यामध्ये मापं लिहून ठेवली की आपल्याला बरं पडतं, ब्लाऊज शोधत बसायला नको. ह्या कस्टमरने खूप दिवसापूर्वी गाऊन शिवून दिल्या होत्या, त्या स्टॉकमध्ये एकदम शिवून घेऊन जातात. त्यांनी माझ्याकडे दोन हजार चोवीसला गाऊन शिवून दिल्या होत्या, त्यासुद्धा एकदम चार. आता मी त्यांना ह्या मी शिवलेलं गाऊन बाहेरगावी जाणार आहे. गाऊनचा पॅटर्न थोडा वेगळा आहे, नॉर्मल गाऊनसारखा नाही, फ्रॉक टाईप आहे, त्याच्यामुळे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात.
पूर्ण उंची एकावन्न आहे.
अरे मैडम आपको क्या बताऊं, पिक्चर बनाने के लिए बहुत पापड़ बेलने पड़ते हैं।
पूर्ण उंची एकावन्न आहे. ओके.
और आदमियों के दिल का डर।
कमर उंची आहे साडेतेरा. डायरेक्ट कमर उंचीचं माप टाकते. कमर उंची साडेतेरा, त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचं आहे कमर उंचीमध्ये आणि डायरेक्ट असा आखून हा भाग आखून घ्यायचा आहे आणि हा कट करून घ्यायचा आहे. चार फोल्डमध्ये कपडा आहे. हा बघा, हा चार फोल्डमध्ये आहे कपडा. एक, दोन, तीन आणि हा चार. चार फोल्डमध्ये आहे. शोल्डर घ्यायचंय साडेसहा इंच, साडेसहा. गळा रुंदी आहे अडीच, अडीच तीन इंच तरी तीन इंच सुद्धा चालेल. आणि शोल्डर पट्टी येते चार इंचाची. मुंडा घ्यायचा आहे साडेसहा इंच, कारण हा वन पीस आहे गाऊन सारखाच. साडेसहा. छाती आहे चौतीस आहे तेहतीस, पण अर्धा एक इंच एक्स्ट्रा घेऊन चौतीसची घेते छाती. दोन इंच शिलाई मार्जिन.
हा पूर्ण असा सरळ आखून घ्यायचा आहे हा भाग. हा बघा, हा असा इथून बंद भाग आहे, कट करून घ्यायचा आहे. दोन पार्ट झाले, एक मागील भाग एक पुढील भाग.
डोरेमॉनचं गाणं बोलून दाखव.
हा पुढील भाग आहे, याला आतून आतला आकार द्यायचा आहे शोल्डर आपल्या मुंढ्याचा. मुंढ्याचा आतला आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. मुंढा जास्त द्यायचा नाही, ह्याला काय जास्त आकार द्यायची गरज नाही. आपल्याला याला पुढे बटन ठेवायचं आहे, त्याच्यामुळे दोन भाग करून घ्यायचे. हा मागील भाग आहे,
बोल
गळा रुंदी अडीच घेतली आहे, हे बघा अडीच तीन घेतली वाटतं, सॉरी हा, गळा रुंदी तीन घेतली आहे. आणि मागील गळा आहे चार इंचाचा. हा असा गळाचा आकार दिलाय, हे बघा, हा कट करून घ्यायचा आहे पूर्ण. आणि ह्याचे बाही काढायची आहे. हा बंद भाग आहे, हा बघा, बंद भाग असल्यामुळं इथून बाही निघेल.
ती गोल्डन माईक आणि तिच्याकडे गोल्डन माईक आहे ना, ती कोण आहे?
बाहीची लांबी आहे साडेतीन इंच,
बोल गं डोरेमॉनचं गाणं.
बाही लांबी साडेतीन अधिक एक इंच,
एवढ्या मोठी नाही जरा.
चार अधिक एक इंच घ्यायचंय. छातीचा चौथा भाग, छाती आहे चौतीस, चौतीसचा चौथा भाग अधिक अर्धा इंच ठेवायचा आहे गाऊनसाठी.
पूर्ण चौकोन आखून घ्यायचा आहे.
याला मग एक दुसरं म्हणजे सांगितलं डोरेमॉनची नवी कशी ते डोरेमॉन सारखं जबरदस्त यायचा खरोखर.
तीन इंच. हा बघा, हाताचा आकार दिलाय दंडघेर. दंडघेर आहे साडेबारा,
डोरेमॉन असतो ना हा सुंदर. आता माझं काय ते ए, ए, उचल.
दोन इंच.
नको
हे बघा,
ओमच्या इथे जायचं आता ना वेळ थोडा वेळ.
हाताचा आकार देऊन कट करून घेते. तुम्हाला पूर्ण कटिंग हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी प्रॉपर पूर्ण कटिंग दाखवेन. ही बाही आहे. आता हा पूर्ण भाग ह्याला प्लेटी देऊन घ्यायच्या, इथून इथून अशा प्लेटी देऊन घ्यायच्या आहेत. हा अर्धा एक दोन इंचचा भाग फिटिंगसाठी ठेवायचा आणि पूर्ण प्लेटी देऊन घ्यायच्या आहेत इथून या इथे अशा.